हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आज आपण पाहणार आहोत दहा फेब्रुवारीचं करंट अफेअर. चला तर मग सुरुवात करूया. पहिला क्वेश्चन आहे, दक्षिण आशियाई फुटबॉल महासंघाद्वारे आयोजित अंडर नाईन अंडर नाईन्टीन महिला चॅम्पियनशिप दोन हजार सव्वीस अंडर नाईन्टीन महिला चॅम्पियनशिप दोन हजार सव्वीस चे विजेतेपद कोणत्या देशाने पटकावले आहे? तर याचं उत्तर आहे भारत. नेपाळमधील काठमांडू येथील झालेल्या अंतिम सामन्यात भारतीय महिला संघाने बांगलादेशाचा चार शून्य असा पराभव करून विजेतेपद मिळवले. भारताच्या या विजयाला दोन हजार चोवीस मधील संयुक्त विजेतेपदाचा वचपा म्हणून पाहिले जात आहे. वच वचपा. पुढचा प्रश्न, जपानच्या इतिहासात आम निवडणुकीत आम निवडणुकीतून बहुमत मिळवून पुन्हा सत्तेत येणाऱ्या पहिल्या महिला प्रधानमंत्री कोण ठरल्या आहेत? लक्षात असू द्या, जपानच्या इतिहासातला प्रश्न आहे. आम निवडणुकीतून बहुमताने पुन्हा सत्तेत येणाऱ्या महिला पहिल्या महिला पंतप्रधान कोण ठरल्या? त्याचं उत्तर आहे साने ताकाईची. आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी झालेल्या निवडणुकीत ताकाईची यांच्या लिबरल डेमोक्रॅटिक पार्टीने तीनशे सोळा जागा जिंकून इतिहास ऐतिहासिक यश मिळवले. त्या जपानच्या पहिल्या महिला पंतप्रधान असून त्यांनी स्नॅप इलेक्शन्समध्ये स्नॅप इलेक्शन्समध्ये जनतेचा विश्वास विश्वास सार्थ ठरवला. विश्वास जनतेच्या विश्वासास सार्थ ठरवला. म्हणजे ते जवळपास ऑक्टोबरमध्ये काहीतरी निवडणूक आले होते आणि निवडणूक आल्यानंतर तीन महिन्यांनी लगेच त्यांनी इलेक्शन लावले होते आणि त्याच्यामधून ते बहुमताने निवडून आले. पुढचा प्रश्न, वन ट्रिलियन बाजार भांडवल मार्केट कॅप किती? वन ट्रिलियन गाठणारी जगातील पहिली प्युअर रिटेल, लक्षात असू द्या क्वेश्चन काय, प्युअर रिटेल कंपनी कोणती? तर याचं उत्तर आहे वॉलमार्ट. तसं बघितलं तर अमेझॉन सुद्धा टू पॉईंट फाय ट्रिलियन डॉलरची आहे, पण ती फक्त प्युअर रिटेल नाहीये. इथं क्वेश्चन्स मध्ये पहा काय, प्युअर रिटेल नाहीये, ती टेक्नॉलॉजी रिलेटेड पण आहे. वेब सर्व्हिसेस मध्ये पण खूप मोठं काम आहे अमेझॉनचं, त्याच्यामुळे ती जवळपास टू पॉईंट फाय ट्रिलियन डॉलर्सचे मार्केट कॅप आहे तिचं. पण प्युअर रिटेल मध्ये वॉलमार्टचा आहे वन ट्रिलियन बाजार भाव. ठीक आहे. फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये वॉलमार्ट हा वॉलमार्टने हा टप्पा ओलांडला. अमेझॉन हे इथे मेन्शन केलेलं आहे. अमेझॉन ही टेक टेक आणि रिटेल कंपनी असली तरी पारंपरिक किरकोळ विक्री क्षेत्रात वॉलमार्ट ही पहिली ट्रिलियन डॉलर कंपनी ठरली आहे. पुढचा प्रश्न, स्पर्धा परीक्षेसाठी स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी विद्यार्थ्यांसाठी पढाई विथ ए I हा उपक्रम कोणत्या राज्याने सुरू केला आहे? पढाई विथ ए आय. तर याचं उत्तर आहे Haryana, sorry Himachal Pradesh, sorry Himachal Pradesh. Himachal प्रदेशाचे मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुखू यांनी हा उपक्रम सुरू केला. या प्लॅटफॉर्ममुळे दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना ए आय तंत्रज्ञानाच्या मदतीने गुणवत्तापूर्व मार्गदर्शन मिळेल. पुढचा प्रश्न, भारताच्या अण्वस्त्र वहन क्षमतेचा भाग अग्नी थ्री क्षेपणास्त्राची अलीकडेच कोठे यशस्वी चाचणी झाली? तर याचं उत्तर आहे चांदीपूर, ओडिसामध्ये. लक्षात असू द्या, अणुवस्त्र वहन क्षेत्राचा एक भाग आहे अग्नी थ्री. पोखरण लिहिताल, पोखरण आहे पर्यायामध्ये, पण चांदीपूर ओडिसा ही आन्सर. अग्नी थ्री हे तीन हजार ते तीन हजार पाचशे साडेतीन हजार जवळपास किलोमीटर पल्ला असलेला मध्यम श्रेणी बॉलिस्टिक क्षेपणास्त्र आहे. याचा याची चाचणी स्ट्रॅटेजी फोर्स कमांडरने स्ट्रॅटेजिक फोर्स कमांडरने यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. पुढचा प्रश्न, Catholic bishop conference of India च्या अध्यक्षपदी निवडून आलेले पहिले दलित व्यक्ती कोण आहेत? लक्षात असू द्या, हे पहिले दलित असल्यामुळे क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. त्याचा उत्तर आहे कार्डिनल पुला अँथनी. अँथनी लक्षात राहू द्या, अँथनी थोडंसं famous. Cardinal Poola Anthony cardinal Poola Anthony मूळ आंध्र प्रदेशचे आहेत. ते या पदावर पोहोचणारे पहिले दलित आणि पहिले तेलुगू व्यक्ती आहेत. लक्षात असू द्या, पहिले दलित पहिले दलित आणि पहिले तेलुगू व्यक्ती आहेत cardinal Poola. Catholic Conference of India, conference confidence of India असते ना, तसं सी आय आहे तसं. भारतातील पहिली पूर्णतः digital foreign portal portfolio investor, पहिली डिजिटल फॉरेनर पोर्टफोलिओ इन्व्हेस्टर्स परवाना जारी करणार करणारी बँक कोणती आहे? तर याचं उत्तर आहे कोटक महिंद्रा बँक. नुकताच उदय कोटक यांना पद्मश्री भेटलेला आहे पहा. आणि फॉरेन इन्व्हेस्टमेंट जे असतो, पोर्टफोलिओ इन्व्हेस्टमेंट, आधी डॉक्युमेंटेशन थ्रू व्हायचं, म्हणजे ते जो व्यक्ती इन्व्हेस्ट करणार आहे तो येणार, मग डॉक्युमेंटेशन प्रोसेस कंप्लीट करणार आणि मग जाणार. पण हे कोटक महिंद्रा बँकेने ऑनलाईन केली आहे, डिजिटलाइज सिग्नेचर हे पहिले मेन्शन केले. पूर्णतः डिजिटल स्वाक्षरी आधारे एफ पी आय परवाने जाहीर करून बँकिंग क्षेत्राचा नवा विक्रम प्रस्थापित केला आहे कोटक महिंद्रा बँकने, लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न, भारत अँटी ड्रोन यंत्रणा बसवणारे पहिले प्रमुख बंदर कोणते ठरले आहे? अँटी ड्रोन यंत्रणा म्हणजे ड्रोनच्या साहाय्याने जर कोणी अटॅक करणार वगैरे असेल तर ते अँटी ड्रोन यंत्रणा जी आहे ती डिटेक्ट करेल किंवा ते होणार नाही याचं संरक्षण केलं जाईल. तर हे कुठल्या पहिले बंदर ठरले आहे? तर याचं उत्तर आहे V O Chidambaram port, V O C port, V O Chidambaram. लक्षात असू द्या. अँटी ड्रोन यंत्रणा तामिळनाडूतील थुथुकुडी थुथुकुडी येथे असलेल्या या बंदरावर बेकायदेशीर ड्रोन शोधण्यासाठी आणि निकामी करण्याच्या अत्याधुनिक अँटी ड्रोन सिस्टीम्स बनवण्यात आली आहे. लक्षात असू द्या, अँटी ड्रोन सिस्टीम. पुढचा प्रश्न, उत्तराखंड सरकारने अलीकडेच कोणत्या ठिकाणी तीन हजार तीनशे कोटीच्या शारदा नदी कॉरिडॉर प्रकल्पाला पायाभरणी घातली आहे? तीन हजार तीनशे कोटीचा कुठला प्रकल्प आहे? शारदा नदी कॉरिडॉर. तर हे उत्तर आहे टनकपूर चंपावत, टनकपूर चंपावत येथे. कोणी? उत्तर प्रदेश. नदीचे नाव काय आहे? शारदा नदी कॉरिडॉर. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष् पुष्कर सिंग धामी यांनी चंपावत चंपावत जिल्ह्यातील कटनपूर येथील येथे या प्रकल्पाची पायाभरणी केली. हा प्रकल्प सुमारे दोनशे स्क्वेअर स्क्वेअर किलोमीटर क्षेत्र व्यापणारा असून त्या त्यासाठी आत्ताच आपण पाहिलं की तीन हजार तीनशे कोटीची तरतूद केली आहे. शारदा नदी नेपाळमध्ये हिला महाकाली म्हणलं जातं. याच नदीला ही भारत नेपाळ सीमा निश्चित करते, हे पण लक्षात असू द्या. भारत नेपाळ सीमा निश्चित करते. याचा उद्देश असा आहे, पूर्णागिरी मेळ्यासाठी धार्मिक पायाभूत सुविधांचा विकास करणे आणि रिव्हर राफ्टिंग, पॅराग्लायडिंग यासारख्या साहसी पर्यटनाला चालना देणे. हे जे आपण पॅराडाईज वगैरे करतो ना, ते रिव्हर रायडिंग वगैरे, ते त्याला थोडस पर्यटन चालना मिळावी म्हणून हा हे करण्यात आलेला आहे. टनकपूर चंपावत. पुढचा प्रश्न, दरवर्षी अकरा फेब्रुवारी रोजी साजरा केला जाणारा अँटी स्मगलिंग डे, तस्करी विरोधी दिवस, अँटी स्मगलिंग डे कधी? नऊ फेब्रुवारी. बद्दल खाली विधाने विचारात घ्या. दोन हजार सव्वीस मध्ये या दिव-, या दिवसाची पाचवी आवृत्ती साजरी केली आहे करण्यात आली. या दिवसाची सुरुवात दोन हजार बावीस मध्ये फिक्की या कास्केड समितीद्वारे करण्यात आली होती. अकरा फेब्रुवारी हा दिवस विज्ञानातील महिला आणि मुलींच्या आंतरराष्ट्रीय दिवस म्हणूनही साजरा केला जातो. वरीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? हे अशाच टाईपचा एक क्वेश्चन मागच्या कंबाईनला एक विचारला गेला होता बघा, करंटचाच होता तो पण. याचं उत्तर आहे वरीलपैकी सगळे. हे सगळे मुद्दे लक्षात असू द्या, ठीक आहे. अकरा फेब्रुवारी हा विज्ञान आणि महिला आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून, विज्ञानातील महिला आणि मुलींच्या आंतरराष्ट्रीय दिवस म्हणूनही साजरा केला जातो. Thank you. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.